नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर कॅनरा बँक सिक्युरिटी लिमिटेडमध्ये डी पी आर एम पदाची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पदाचे नाव आहे पहिले डिपॉझिटर पार्टिसिपंट रिलेशनशिप मॅनेजर म्हणजेच डी पी आर एम. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आता आपण पाहणार आहोत. तर कोणत्याही शाखेतील पदवी लागणार आहे. तर वयाची अट ही नमूद नाही. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे आणि याच्यासाठी फी नसणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस मे दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर पद कुठले आहे? तर डी पी आर एम प्रशिक्षणार्थी विक्री. तर नोकरीचे वर्णन आता आपण पाहणार आहोत. तर आर्थिक उत्पादने आणि सेवा आणि ब्रोकरेज निर्माण करण्यासाठी कॉल सेलिंग आणि अप सेलिंगसाठी धोरणे विकसित करा. नवीन क्लायंटसाठी ऑनबोर्डिंग प्रक्रिया सुलभ करा. खाती आणि सेवांची सुरळीत आणि कार्यक्षम सेटअप निश्चित करा. सर्व क्लायंट चौकशी आणि चिंतासाठी संपर्कांची मुख्य बिंदू म्हणून कार्य करा. ग्राहक आधार वाढवण्यासाठी संधी ओळखा आणि त्याचा पाठपुरावा करा. ग्राहकांच्या समस्या आणि तक्रारींचे त्वरित निराकरण करा आणि उच्च स्तरावर ग्राहकांच्या समाधानाची खात्री करा. कामाचा अनुभव. कामाचा अनुभव हा शून्य ते दोन वर्षापर्यंत लागणार आहे. सी टी सी हा रुपये अठरा हजार पर महिना निश्चित परफॉर्मन्सवर आधारित अतिरिक्त व्हेरिएबल पे राहील. तर उद्योग प्रकार हा ब्रोकिंग राहील. कार्यात्मक क्षेत्र हे आर्थिक सेवा व गुंतवणूक राहणार आहे. पात्रता तर कोणत्याही शाखेतील पदवी लागणार आहे. तर कोणत्या कार्यालयात नोकरीचे स्थान कुठे असणार आहे ते पाहणार आहोत. तर पहिले आहे आग्रा. तर आग्रामध्ये आग्रा, अलीगड, बागपत, एटा आणि मिरत इथे राहणार आहे. तर दुसरे आहे अहमदाबाद, इथे गांधीनगर, राजकोट, सुरत व वडोदरा हे नोकरीचे स्थान राहणार आहे. तिसरे आहे बंगलोर. बंगलोरमध्ये बंगलोर, देवनहल्ली व मैसूर हे नोकरीचे स्थान राहणार आहे. तर कार्यालय भोपाळ येथे भोपाळ, इंदूर व रायपूर येथे राहणार आहे. भुवनेश्वरमध्ये कटक येथे राहणार आहे. चंदीगडमध्ये अमृतसर, जालंधर व लुधियाना येथे राहणार आहे. चेन्नईमध्ये तांबरम, अन्नानगर, तिरुवल्लूर, इरोड, पॉंडिचेरी व त्रिची येथे राहणार आहे. दिल्ली येथे देहरादून, गाझियाबाद, हल्द्वानी, नवी दिल्ली, नोएडा व प्रीतमपुरा येथे राहणार आहे. गुवाहाटीमध्ये गुवाहाटी येथेच राहणार आहे. दहावे आहे हुबली. हुबली येथे कलबुर्गी व हुब्बाली येथे राहणार आहे. अकरावे आहे हैदराबाद, येथे वारंगळ, निजामाबाद येथे नोकरीचे स्थान राहणार आहे. बारावे आहे जयपूर. जयपूरमध्ये जोधपूर व कोटा तसेच उदयपूर येथे स्थान राहणार आहे. तेरावे आहे कर्नल. कर्नल येथे पंचकुला व रोहतक इथे राहणार आहे. चौदावे आहे कोलकाता. कोलकातामध्ये दुर्गापूर येथे राहणार आहे. पंधरावे आहे कोळीकोडे.
कोळीकोडेमध्ये मल्लपुरम व पलक्कड इथे राहणार आहे. सोळावे आहे लखनौ. लखनौमध्ये कानपूर, प्रयागराज व वाराणसी येथे राहणार आहे. सतरावे आहे मदुराई. मदुराई येथे कोइंबतूर, तंजावर व तिरुनेलवेली येथे राहणार आहे. अठरावे आहे मणिपाल. मणिपाल येथे गोवा, कारवार, उडपी, शिवमोग्गा येथे राहणार आहे. तर एकोणीसावे आहे मुंबई. मुंबई येथे ठाणे व नवी मुंबई येथे राहणार आहे. विसावे आहे पटना. पटना पटना येथेच राहणार आहे. एकविसावे आहे पुणे. पुण्यामध्ये नागपूर, नाशिक व पुणे येथे राहणार आहे. बावीसावे आहे रांची. रांचीमध्ये जमशेदपूर येथे नोकरीचे स्थान राहणार आहे. तेविसावे आहे तिरुअनंतपुरम येथे एर्नाकुलम व त्रिशूर येथे राहणार आहे. चोवीसावे आहे तिरुपती. तिरुपतीमध्ये अनंतपूर व कर्नूल येथे राहणार आहे. तर पंचवीसावे आणि शेवटचे आहे विजयवाडा व विजयवाडामध्ये विशाखापट्टणम व विजयनगरम येथे राहणार आहे. तर वर नमूद केलेल्या सूचनेव्यतिरिक्त इतर विविध स्थाने उपलब्ध आहेत. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.